नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना. दहा एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि आपण एकवीस दिवसांच्या सेवा चालू केल्या असेल. आता ज्यांना एकवीस दिवसाच्या सेवा करायला जमलं नाही त्यांनी अकरा दिवसाच्या सेवा ह्या करायच्या आहेत. ज्यांना कामामुळे, जॉबमुळे, अभ्यासामुळे, पेपरमुळे, शिक्षणामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे एकवीस दिवसांच्या स्वामींच्या प्रभावी सेवा करायला जमलं नसेल त्यांनी ह्या तीस एप्रिलपासून ते दहा एप्रिलपर्यंत अकरा दिवसांच्या स्वामींच्या सर्वात प्रभावी सेवा ह्या करायच्या आहे. या सेवा कोणत्या करायच्या आहे हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहेच, तरीसुद्धा थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणींचे लवकर निरसरण होत नस होत नाही. अशा वेळी आपण सकारात्मक व्हावे आणि नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने आपल्याला लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकराला या सेवेचा एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी देखील या सेवेमुळे लवकर दूर होतात. आता तुम्ही स्वामींची नित्यसेवा करत असालही, बऱ्याच सेवा याआधी तुम्ही केल्या असतील, काही नवीन स्वामी सेवेकरी देखील असतील. काहींना असं वाटत असेल की आम्ही स्वामींची एवढी सेवा केली, स्वामींचे अकरा गुरुवार केले, स्वामींचे सारामृताचे कितीतरी पारायण केले, तरी देखील आमचे दुःख नष्ट झाले नाही, आमच्या समस्या या नष्ट झाल्या नाहीत. तर बघा, आपले पूर्वसंचयित जे कर्म असतात त्या कर्माचे भोग हे आपल्याला या जीवनात हे भोगावे लागतात. आयुष्यभर कोणतीच आयुष्यभर कोणीच सोबत नसते. हे सर्व ऋणानुबंध आणि मागच्या जन्माचे भोग आहे. कोणीही तुम्हाला विनाकारण त्रास नाही देत आणि विनाकारण प्रेमही नाही करत. यामुळे नेहमी सांगत असतो, यामुळे स्वामी नेहमी सांगत असतात की कर्म नीतिमत्ता नीट ठेवावी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आपल्याला आपल्या आयुष्यातील कष्टाबरोबर आपले कर्म हे चांगले ठेवायचे आहे, आपले कर्म हे चांगले करायचे आहे. बघा, एक दिवस ज्या वेळेस स्वामींना वाटेल त्यावेळेस स्वामी आपल्याला भरभरून देतील. बघा, तुमचे ज्यावेळेस कर्माचे भोग हे संपतील त्यावेळेस तुमच्या आयुष्यातील खूप छान सुंदर असा दिवस तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा, आपल्याला स्वामी समर्थांच्या या प्रकट दिनानिमित्त कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहे त्या अगोदर तुम्ही जर का नवीन स्वामी सेवेकरी असाल, स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला स्वामीचरित्र सारामृत याचे पारायण करायचे आहे. आता बघा, तुम्ही प्रत्येक गुरुवारी स्वामीचरित्र सारामृत याचा एक पाठ करत असाल किंवा तुम्ही स्वामी समर्थांचे नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार करत असाल तर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ किंवा एक पारायण म्हणजे काय हे माहिती असेल. तर आपल्याला असं कंटिन्यू अकरा दिवस स्वामीचरित्र सारामृताचे अकरा पारायण, अकरा पाठ हे करायचे आहे. म्हणजे बघा, तुम्हाला दररोज स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय तुम्हाला हे वाचायचे आहे. तुम्हाला जर का लहान मूल असेल, तुम्ही जॉब करत असाल, पार्ट टाईम काम करत असाल किंवा तुम्ही कॉलेजला शाळेत जात असाल आणि तुम्हाला ही सेवा करायची असेल, तुमच्याकडे टायमिंग खूप कमी असेल तर बघा तुम्ही दिवसभरात तुम्ही सकाळी अर्धे, दुपारी अर्धे असे दोन टप्प्यामध्ये या स्वामीचरित्र सारामृताचे तुम्ही हे अध्याय वाचन करू शकतात. असं तुम्हाला एका दिवसात एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहे. एका दिवसात एक ते एकवीस अध्याय वाचणं म्हणजे एक पाठ म्हणजेच एक पारायण असं तुम्हाला अकरा दिवस कंटिन्यू रोज एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहे. आता ज्यांची खूप प्रबळ इच्छा असेल, काही करून अडचणी कमी होत नसतील तर अशांनी स्वामीचरित्र सारामृत याचं पारायण हे अकरा दिवसाचं आवर्जून करायचं आहे. आणि हे पारायण करत असताना तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तुमची जी इच्छा असेल ती इच्छापूर्ती व्हावी म्हणून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि तुम्हाला शक्य झाल्यास एका बैठकीतच हा पाठ किंवा हे एक पारायण पूर्ण करायचं आहे. तुमची इच्छा जर का पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एका बैठकीत एका ठिकाणी बसून, एका जागी बसून तुम्हाला एक ते एकवीस अध्याय या स्वामीचरित्र सारामृताचे वाचायचे आहे. तुम्हाला शक्य झाल्यास अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणा किंवा मग तुम्ही एक पाठ स्वामीचरित्र सारामृताचा आणि एक वेळा तारक मंत्र, एक वेळा श्री स्वामी समर्थ या माळेचा जप करू शकतात. आता दुसरी सेवा म्हणजे बघा तारक मंत्र. तुम्हाला जर का एकवीस दिवसांचं तारक मंत्राचं अनुष्ठान करायला जमलं नसेल तर तुम्ही अकरा दिवसांचं तारक मंत्राचं अनुष्ठान नक्कीच करू शकतात. एखाद्या विशिष्ट व्यक्तीसाठी, एखाद्या विशिष्ट आजारी व्यक्तीसाठी तुम्ही अकरा दिवसांचं तारक मंत्राचं पाणी बनवून, तीर्थ बनवून तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकतात. अगदी दहा ते पंधरा मिनिटं ह्या सेवेला लागतात. तुम्हाला ज्या वेळेस शक्य होईल त्यावेळेस तुम्ही हे करू शकतात. सकाळी, दुपारी, संध्याकाळी. फक्त तुम्हाला कुठल्याही सेवा बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करायच्या नाही. अगदी तुम्ही झोपायच्या अगोदर, जेवण झाल्यानंतर झोपायच्या अगोदर देखील दहा मिनिटात ही सेवा करू शकतात. तुम्हाला एका तांब्यात किंवा एका ग्लासात पाणी घ्यायचं आहे, बसायला आसन टाकायचं आहे, स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर तुम्हाला बसायचं आहे, फोटोसमोर बसायचं आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायचं आहे. तुम्हाला या ग्लासावर उजवा हात ठेवायचा आहे आणि अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्र येत नसेल तर गुगलला सर्च करा किंवा एका कागदावर लिहून घ्या किंवा गुगलवरून तुम्ही त्याची एक कॉपी करून घेऊ शकतात आणि तुम्हाला हे बघून अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. आणि यानंतर हे जे तीर्थ आहे, जे स्वामींचा आशीर्वाद रूपी हे पाणी आहे, हे तुम्हाला त्या व्यक्तीला, त्या आजारी व्यक्तीला द्यायचं आहे किंवा ज्या इच्छेसाठी तुम्ही हे करत असाल त्या व्यक्तीला तुम्हाला हे तीर्थ प्यायला द्यायचं आहे. यानंतरची पुढची सेवा म्हणजे नामस्मरण. बघा, ज्यांना अजिबात टायमिंग नाही, ज्यांना काहीच करायला काहीच करायला टायमिंग नाही, त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. उठता बसता, जाता येता, धुणं भांडे करता करता, घरातील कामे करता करता, तुम्ही स्वयंपाक करता करता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करू शकतात. नामस्मरणात देखील खूप मोठी ताकद आहे. तुम्ही दररोज अगदी पाच मिनिटाची ही सेवा करू शकतात. अगदी पाच मिनिटं तुम्ही तुमचे देऊ शकतात. पाच मिनिटात तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप तुम्ही करू शकतात. शक्य झाल्यास अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला जर का वाटत असेल तुमचं सर्व काही चांगलं व्हावं, तुमची प्रगती व्हावी, तुमच्या आयुष्यात अनेक चांगले बदल व्हावे, तर तुम्हाला ह्या सेवा कराव्या लागणार आहे. बघा, सेवा केल्याने त्याचं फळ हे आपल्याला एक दिवस नक्कीच मिळत असतं. काहीही न करण्यापेक्षा केलेलं चांगलं. तुम्ही काहीही न करण्यापेक्षा अगदी पाच मिनिटाची ही सेवा जरी केली तरी देखील स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला हे प्राप्त होणार आहे. याचबरोबर तुम्हाला जर का अकरा दिवस श्री स्वामी समर्थांचं स्वामीचरित्र सारामृत पारायण करायला शक्य नसेल, रोज तुम्ही दोन तास बसून हे पारायण करू शकत नसेल, तर तुम्ही या ग्रंथातील क्रमशः तीन अध्याय रोज वाचन करायचे आहे. अकरा दिवस तुम्ही रोज तीन अध्याय वाचन करू शकतात किंवा अकरा दिवस तुम्ही रोज सात अध्याय वाचन करू शकतात. बघा, यातील पहिला अध्याय हा आपल्या भविष्यकाळासाठी असतो, दुसरा अध्याय हा आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय हा आपला भूतकाळासाठी असतो. तर असे क्रमशः आपल्याला तीन अध्याय वाचन करायचे आहे. यानंतर बघा, तुम्हाला जर का या व्यतिरिक्त आणखीन काही सेवा करायच्या असतील तर त्या सेवा देखील तुम्ही करू शकतात. पण ज्यांना अगदी काहीच टायमिंग नाही त्यांनी अगदी पाच मिनिटाची श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करू शकतात किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप तरी तुम्ही रोज केली ना तरी देखील स्वामी तुमच्या पाठीशी हे नेहमी उभे राहतात. तर या सेवा तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत, तारक मंत्र, नामस्मरण ह्या सेवा तुम्हाला या अकरा दिवसात करायच्या आहे. तीस मार्चपासून ह्या सेवा तुम्हाला चालू करायच्या आहे आणि अकरा एप्रिलपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे बरोबर अकरा दिवसांची सु-, तुमची ही सेवा होते. ज्यांना या अकरा दिवसात सुद्धा अजिबात सेवा करायला टायमिंग नसेल त्यांनी निदान दहा एप्रिलला स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला होतील तेवढ्या सेवा तुम्ही करू शकतात. निदान एक तरी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्ही या दिवशी करू शकतात. अकरा माळी या दिवशी तुम्ही जप करू शकतात. अकरा वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकतात. स्वामी स्तवन तुम्ही म्हणू शकतात. स्वामी समर्थांच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने अभिषेक घालत सोळा वेळा पुरुष सुक्ताचं, सोळा वेळा श्री सुक्ताचं पठण तुम्ही ह्या दिवशी करू शकतात. बघा, शक्य होतील तेवढ्या या दिवशी तुम्ही सेवा ह्या करायच्या आहे. सेवा केली तर याचं फळ नक्कीच स्वामी तुम्हाला देतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.